नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं देवयानी ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये. आम्ही तुम्हाला ऑनलाईन सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस पुरवतो, ते पण घरबसल्या. जर तुम्हाला कोणत्याही ऑनलाईन सर्व्हिसेसचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. त्यावर आम्ही नवीन नवीन योजना ज्या सरकारच्या येतात त्या आम्ही तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला फॉर्म भरण्यास मदतही करतो. जसं तुम्हाला उद्यम आधार काढायचा आहे, शॉप ॲक्ट काढायचा आहे, उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे, इंडियन पासपोर्ट काढायचा आहे किंवा फार्मर ID काढायची आहे, ते पण घरबसल्या कुठेही न जाता जर तुम्हाला हे सगळे कामं करायचे असेल तर आम्ही तुम्हाला त्या सगळ्या सर्व्हिसेस पुरवतो. तर सध्या आता जे सर्व्हिस चालू आहे ते भांडे वाटप बांधकाम कामगारामार्फत जी योजना आहे त्याचे ऑनलाईन फॉर्म फिलिंग सुरू झालेले आहे. जर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, भांडे वाटप चालू जे आहे त्याचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल ऑनलाईन, पूर्ण महाराष्ट्रात कुठलाही असो, ते आम्ही तुम्हाला भरून देऊ, ते पण खूप कमी दरात. जर तुम्हाला फॉर्म हा भरायचा असेल तर आजच तुम्ही 805 57 57 804 या क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. आणि तुम्हाला इतर कोणत्याही सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर आमचं व्हॉट्सअप चॅनल आहे 805 57 57 804 या क्रमांक सेव्ह करून तुम्ही आमचा जे बिझनेस कॅटलॉग आहे त्यावर ज्या सुविधा आहेत त्या आपण तुम्ही घेऊ शकता. जसे तुम्हाला तुमचे आधार कार्ड हरवले असेल आणि तुमच्याजवळ कोणतेही प्रूफ नसेल, विदाऊट प्रूफ जर तुम्हाला आधार कार्ड काढायचे असेल तर आम्ही ते तुम्हाला काढून देऊ. त्याच्यानंतर तुमचे गाडीची RC हरवली असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन हरवलं असेल ते तुम्हाला आम्ही शोधून देऊ. जर तुम्हाला या सर्व्हिसेसचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्या चॅनलला आजच संपर्क करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येईल ते तुम्हाला माहीत पडेल. धन्यवाद.